गंगापूर नगरपालिका हद्दीतील व्यावसायिक अतिक्रमणधारकांना स्वतःहून अतिक्रमण काढण्यासाठी अतिक्रमणांवर पंधरा ऑगस्टपासून हातोडा पडणार आहे. अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्यात यावे, गंगापूर तहसीलदार नवनाथ वगवाड यांनी सांगितले आहे. पंधरा ऑगस्टपासून कोणत्याही परिस्थितीत व काहीही झाले तरी गंगापूर शहरामध्ये व तालुक्यातील अतिक्रमण काढणारच, अशी स्पष्ट ग्वाही तहसीलदार नवनाथ वगवाड यांनी बोलताना दिली.
अतिक्रमण काढण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने अ, तालुका स्तरावर माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली सर्व यंत्रणांची मागे एक बैठक घेतलेली आहे. सध्या महसूल सप्ताह आणि अ, इतर काही अ, आपले झेंडावंदनाच्या अनुषंगाने काही कार्यक्रम चालू आहेत, त्यामुळे सध्या आपण पुढचं पाऊल उचललेलं नाही. अ, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जागतिक बँकेला मार्किंग करण्यासंदर्भात यापूर्वीच सूचना दिलेल्या आहेत. त्या झेंडावंदनानंतर पुढे एक बैठक घेऊन त्या मार्किंगबाबत आढावा घेण्यात येईल आणि त्यानंतर अतिक्रमण निष्कासित करण्याची कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अ, तारीख आणखी निश्चित केलेली नाही, पण झेंडावंदनानंतर आम्ही ती पॉलिसी ठरवू.